उंबर्डे तालुका पेण येथे वर्षावासाचे चौथे पुष्प उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड अंतर्गत शाखा तालुका पेण आयोजित रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी वर्षावास धम्मप्रवचन मालिकेचे चौथे पुष्प मुक्काम उंबर्डे तालुका पेण येथील बुद्ध विहारात मोठ्या उत्साहात गुंफवण्यात आले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे बौद्ध धम्म संस्कार विधीनुसार विधिवत पूजन करण्यात आले. सदर प्रसंगी उंबर्डे ग्रामस्थांच्या वतीने ज्येष्ठ संघटक आदरणीय रणा कांबळे गुरुजी यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार तथा रायगड समाजभूषण आयुष्यमान संतोष जाधव यांनी स्थगाल सुत मानवांची कर्तव्ये या विषयावर खूप सुंदर असे प्रबोधन केले. सदरचे कार्यक्रम पेण तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान रणा कांबळे गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाले. सदर प्रसंगी प्राध्यापक एल. एन. कुमारे गायकवाड समाजभूषण, मारुती शिंदे संस्थेचे सरचिटणीस सचिन कांबळे, कोषाध्यक्ष नरेश गायकवाड, संघटक सुरेश सोनावणे, भास्कर कांबळे, सुनील खरात, रमेश गायकवाड, भगवान कांबळे, रघुनाथ गायकवाड, वंचितचे संजय गायकवाड, गणपत नागू कांबळे, घनश्याम जाधव, राजेंद्र कांबळे, सुभाष कांबळे, कोमलताई जाधव, ललाताई जाधव, कविताताई जाधव, सरिकाताई गायकवाड, नम्रताताई कांबळे, शिल्पाताई कांबळे, दिव्याताई कांबळे, अमृताताई कांबळे, ज्योतिताई कांबळे या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष रणा कांबळे, मारुती शिंदे, सचिन कांबळे आदींनी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. या प्रसंगी उंबर्डे ग्रामस्थ महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद कांबळे यांनी केले. शेवटी सरंतई घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
साहेब, आज भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये वर्षावास मालिकेचा जो कार्यक्रम जो चालू आहे, आज चौथं पुष्प आहे उंबरड्या गावामध्ये. असे कार्यक्रम या तालुक्यामध्ये सातत्याने व्हायला पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः सर्वांना जय भीम. खरं तर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून रायगड जिल्हा अंतर्गत तालुका पेण आणि ह्या पेण तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा सोनवणे यांचीच विचारधारा इतक्या महत्त्वाची आहे की ह्या पेण तालुक्यामध्ये आजचा <clears throat> चौथा पुष्प आहे आणि त्याचा विषयच असे सिगालसुत्त आणि मानवाची कर्तव्य हा विषय ते घेऊन उंबरड्या गावासाठी ह्यासाठी आले की उंबरड्या गावामध्येच नाही तर खेडोपाड्यामध्ये जाऊन तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. हा धम्म जिवंत आणि रुजला पाहिजे, टिकला पाहिजे. यासाठी चांगले चांगले केंद्रीय शिक्षक आले पाहिजेत. केंद्रीय शिक्षक यासाठी आले पाहिजेत की ह्यामध्ये माझी जनता भोली बाबडी आहे. या भोले बाबड्या जनतेला सहजगत्या धम्म समजला पाहिजे आणि हा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार करणारा परत रुजला पाहिजे. म्हणून चंद्रकांतदादा सोनवणेंच्या माध्यमातून आज इतर तालुका वेगळा आहे, पण पेण तालुक्यामध्ये अनेक आडबाजूला गाव आहेत, ज्या गावामध्ये ST प्रवाससुद्धा 2-2 4-4 तासाला एक ST जाते आणि अशा STचा प्रवास किंवा कुठल्या गाडीचा सुखकर प्रवास नसताना सुद्धा पेण तालुक्यामध्ये चंद्रकांत दादा सोनवणे त्यांच्या कमिटीने या ठिकाणी धम्म मेळावा घेतलेला आहे, धम्म परिषद घेतलेली आहे. सर्वात मोठा 2 वर्षापूर्वी उपासिका शिबिर जवळजवळ 60 महिलांचा घेतलेला आहे. तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये कधी झालेला नाही असा उपासिका शिबिर त्यांनी राबवले. त्यांना खरोखर धन्यवाद देता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्माची जी विचारधारा आहे ते ह्या जिल्ह्यामध्ये रुजवण्याचं आणि टिकवण्याचं काम करत आहे.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.